नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलो तर मी तुमचा आभार मानतो. मागील आपण व्हिडिओ 1 फेब्रुवारीला काढली, त्यावेळेस फक्त ह्या झाडाला मोहर होता आणि आता ह्या झाडाला पूर्ण सेटिंग झालेली आहे. तर ह्या झाडाचे जे व्हिडिओ आपण घेत आहे ते मागील व्हिडिओमध्ये आपण फक्त तुम्हाला मोहर कसा होता आणि किती होता ते फक्त मी तुम्हाला दाखवून दिलं होतं. तर आता आपण जे मी इथपर्यंत बोलतोय तुम्हाला, तर हे झाड कुठलं आहे तर पांढरं जांभूळ हे झाड आहे. तर आपल्यापाशी हे शेतकरी आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना मी ह्या जांभळाची टेस्ट कशी आहे आणि कशी नाही हे त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊ आणि जांभळाला बहार पण कसा आहे हे ते सांगतील आपल्याला. तर आपले हे शेतकरी जे आहे ते पंढरपूर तालुक्यातील शेतकरी आहेत, चिलारवाडीचे.
चिलायवाडी.
तर ते शेतकरी त्यांनी आता हे फळाची टेस्ट खाऊन बघतील आणि सांगतील ते.
वाणी गायकवाड.
तर तुम्ही आता ह्या फळाची एखादी टेस्ट खाऊन बघा.
हा जांभळ एक नंबर आहे.
काय वाटतं नेमकं तुम्हाला ह्या जांभळाबद्दल?
हा, हे जांभळ म्हणजे असं गोड लागतंय आणि आपल्या जांभळीपेक्षा जरा वेगळंच आहे जरा.
हां,
एक नंबर जांभूळ, एक नंबर.
एक नंबर जांभळ आहे.
एक नंबर. पण रेग्युलर जांभळ खाता ते खाताना कसं लागतंय?
जरा तुरट लागतंय जरा.
तुरट लागतंय. आणि हे कसं लागतंय नेमकं?
तुरट लागतं.
हे जरा एक नंबर लागतंय जांभळ, गोड लागतंय
एक नंबर गोड लागतो, गोड
गोड लागतंय.
आणि जरा त्याची बी बारीक आहे जरा.
लागतो. बी बारीक आहे, आटोळी बारीक आहे.
आणि रेग्युलर जांभळाचे आटोळे असते ते मोठे असते आणि हे जे आटोळे बारीक आहे.
मोठे हे लहान आहे.
आणि पण रेग्युलर जांभळ खाताना आपल्याला एखाद्या वेळेस तुरट पण लागतंय आणि आटोळे निबर जाते. हे जे आटोळ कसे आहे
निबर
आठवडी मऊ
ही मऊ आहे.
आटोळी एकदम मऊ आहे.
आहे.
आणि फळ कसं लागतंय? स्मूथ लागतंय,
हो,
फळ
होय हा.
समजलं.
खायला बी स्मूथ आहे आणि खायला पण गोड आहे.
गोड आहे.
हां,
मग तुम्हाला काय वाटतंय दोन्हीपैकी नेमकं जर म्हणलं तर समजा,
हे पहिल्या व्हरायटीपेक्षा हे तुम्ही केलेली व्हरायटी उत्पन्न एक नंबर.
एक नंबर
एक नंबर आहे.
हां, तर तुम्हाला असं वाटतंय का आपण जर शेतात लावलं तर आपल्याला हे खाण्यासाठी मार्केटला वगैरे जायला?
उत्पन्न निघणार ना,
हा उत्पन्न भरपूर निघणार ह्याचं,
उत्पन्न निघणार, खाण्यासाठी एक नंबर आहे.
हां हां,
खाण्यासाठी योग्य आहे, मार्केटसाठी पण
मार्केटसाठी माल चालणार आहे.
मार्केट चालणार.
योग्य आहे.
बरं. आता हे तुम्ही जे बघितलं हे बहार वगैरे तुम्हाला कसं वाटतं ह्याचा?
बहार ही एक नंबर आलेला आहे, फळ
नाही नाही, एक नंबर आहे. हे
हम्म,
पण भरपूर आहे.
माल एक नंबर आहे ना.
हम्म.
फळ बी भरपूर आहे.
फळ बी भरपूर आहे.
आणि मेन म्हणजे ह्या झाडाला आपण कुठली फवारणी केली नाही किंवा काही कुठलं औषध सुद्धा सोडलेलं नाही आपण, त्या त्या मानानंच ह्याला असा पूर्ण बहार आहे.
होय. नाही नाही, फळ ही एक नंबर आहे.
तर
ही एवढं दिसते पण हा.
हे पाहू शकता जांभळ कसं आहे ते. ह्याला साईज सुद्धा आलेली असते, पण आता ह्याला आपण काहीच न केल्यामुळे ह्याला साईज वगैरे नाही.
काय नाही. हा,
कमी आहे साईज,
हां, कमी साईज आहे, पण ह्याला साईज होणार, कारण की आपण ह्याला थोडं डोस वगैरे तुम्ही देता शेतकरी, पण मी नर्सरीमध्ये ह्याला काही न दिल्यामुळं ह्याला साईज कमी आहे.
साईज कमी.
तर तुम्ही चांगलं आहे.
तरी पण काय नाही, रेग्युलर चांगला आहे.
रेग्युलर एक नंबर.
चांगला आहे. चांगला चांगला.
तर शेतकऱ्यांच्या मनोगतातून आपण हे पूर्ण जांभळाचं वैशिष्ट्य पाहिलेलं आहे कसं आहे ते. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण BSc agri MBA, number 8208221007 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.